हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे श्रावण सोमवार आणि तुम्हाला माझ्या तयारीवरून कळालंच असेल की आज काहीतरी स्पेशल आहे म्हणून. आणि आज श्रावण सोमवार होता आणि मी खूप पहाटे उठली होती आज, म्हणजे खूप दिवसानंतर पहाटे उठली. पहाटे म्हणजे एकदम 5लाच उठली आणि खूप फ्रेश वाटत आहे उठल्यानंतर, कारण हे जातात लवकरच, तर मला लवकरच उठावं लागलं आणि ते जायच्या आधी मग मी पूजा वगैरे करून घेतली आणि ते आता गेलेले आहेत. आणि पूजा कशी झाली, काय झाली हे तुम्ही पुढे बघणारच, पण खूप छान वाटत आहे, छान पूजा झाली. आणि बेल वगैरे तर अजून ते काका यायचे आहेत बेलवाले. आणि काही नाही, आमच्या खालीच छोटंसं झाड होतं, त्याचेच 5 पानं आणले बेलाचे तोडून आणि सध्या तरी मी तेच वाहिले आहेत याला देवाला. आणि बस आता काका आले बेलवाले की मग बेल घेऊन वाहून देईल. आणि यांची पण टिक्का वगैरे लावून आमच्याकडे प्रथा आहे की जे कोणते आपले मिस्टर असतात त्यांना श्रावण सोमवारी पटकन देवपूजा वगैरे आटपून त्यांची पण, म्हणजे खरा महादेव हा आपला नवराच असतो असं त्याच्यामध्ये सांगितलं आहे. आणि मग आमच्याकडे प्रथा आहे की त्यांना टिक्का वगैरे लावून त्यांचे पाया वगैरे पडून त्यांना पण एक बेलाचं पान वाहत असतात. तर मी पण तसंच केलेलं आहे आणि खूप छान अशी पूजा झाली आहे. तुम्ही आता बघा पुढे कशी वाटते, तुम्ही मला सांगा. चला, आज माझ्या जीवनातला सगळ्यात पहिला श्रावण सोमवार आहे आणि तो का बरं तर मी ते सांगते तुम्हाला. मागच्या वर्षीसुद्धा माझं लग्न झाल्यानंतर श्रावण सोमवार आले होते, परंतु मी तेव्हा ना प्रेग्नेंट होती आणि प्रेग्नंट असल्यामुळे मला काही श्रावण सोमवार माझ्या घरच्यांनी वगैरे धरू दिले नाही. आणि यावर्षीचा हा पहिला श्रावण सोमवार होता म्हणून मी हा खूप छान असं खूप श्रद्धेने केला. आणि मी सकाळीच 5 वाजता उठली होती आज आणि उठल्यानंतर पटापट मस्त आवरून छान आंघोळ वगैरे करून मस्त देवपूजा वगैरे करायला घेतली. माझे मिस्टर खूप लवकर जावं लागते त्यांना, 6:30 6:45लाच ते घरून निघून जातात. तर मला त्यांच्या आधी हे करायचं होतं, आरती वगैरे पूजा वगैरे करून घ्यायची होती, बेल वगैरे वाहून घ्यायचं होतं. पण बेलवाले काका काही मला भेटले नाही, म्हणून आमच्या घराच्या बाजूने म्हणजे खाली एक छोटंसं बेलाचं झाड होतं, मी तिथून 5 पानं आणले होते बेलाचे आणि तेच वाहिले होते सकाळी सकाळी, कारण बेलच नव्हते सकाळी सकाळी. नंतर बेलवाले काका आले, नंतर घेतला, नंतर वाहिला ती गोष्ट वेगळी, पण सकाळची गोष्ट मला सकाळी सकाळी तिथलेच बेलचे पानं आणले मी आणि तेच वाहिले. आणि यांची अंघोळ वगैरे यांचं आवरेपर्यंत मला पूजा करून त्यांची पण आमच्याकडे अशी प्रथा आहे की श्रावण सोमवारी एक बेलचं जे पान असते ते आपल्या नवरोबाला पण <laughs> वाहत असतात, त्यांना टिक्का वगैरे लावून ओवाळून छान, कारण की आपण महादेव म्हणजे परमेश्वर आपण आपल्या नवऱ्यालासुद्धा मानतो ना, म्हणून मग त्याच्यामध्ये असं आहे आमच्या याच्यामध्ये की नाही, नवऱ्याला पण आपण त्यांच्यासाठीच धरतो, तर त्यांनासुद्धा ओवाळून त्यांनासुद्धा एक बेलाचं पान वाहायचं. तर मी तेच केलं. सगळ्यात आधी मी महादेवाच्या पिंडीची पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर यांचं आवरून वगैरे झाल्यानंतर यांची पण पूजा करून घेतली. पण मला खूप छान वाटलं, खूप फ्रेश वाटलं. आणि मी आज छान अशी साडी वगैरे घातली होती सकाळी सकाळी आवरून आणि खूप छान अशी तयारी पण केली होती. खूप फ्रेश वाटलं मला. पाच पाच पानं मी महादेवाच्या पिंडीचे आणि एक बेलाचं पान त्यांना वाहण्यासाठी आणलं होतं. आणि पटापट स्वच्छ अशी देवपूजा करून घेतली. मी देवाची भांडी वगैरे आधीच घासून ठेवली होती अगोदरल्या दिवशी. आणि याच्या अगोदरल्या दिवशी मला आधीच वेळ झाला होता झोपायला, कारण माझा बड्डे होता, तर खूप लेट झोपलो होतो आम्ही. पण तरीसुद्धा मी सकाळी पटकन उठली. आणि उठण्यामागचं कारण एकच होतं की माझ्या <laughs> स्वानंदीने खूपच लवकर उठून दिलं मला.
तशी तर मला अजिबात सकाळी एवढी पहाटे उठायची अजिबात सवय नाही आहे. मी नेहमी 7-8 नंतरच उठत असते, कारण मला आधीपासूनच सवय आहे लेट उठायची, आईच्या घरी पण आणि नंतर लग्न झाल्यानंतरही माझे मिस्टर मला काही उठू देत नाहीत लवकर, म्हणून मला काही एवढी पहाटे पहाटे उठण्याची सवय नाही आहे.
मी अलाराम लावला होता 5:30चा, पण तिने मला खूप लवकर उठून दिलं, 5लाच उठून दिलं होतं, कारण ती उठली होती म्हणून.
पण मी श्रावण सोमवार म्हणून उठली, कारण मला खूप मनाभावाने करायचा होता श्रावण सोमवार, म्हणून मी उठली. पण माझा खूप मोठं म्हणजे मला खूप दिवसभर माझं डोकं दुखत होतं लवकर उठल्याने, पूर्ण डोळे असे भारी भारी पडल्यासारखे पण होते. पण तरी असो, तरी मी उठली. आणि पुढच्या सोमवारी पण मी प्रयत्न करीन लवकर उठण्याचा, <laughs> कारण मला खूप छान वाटलं यावेळी उठून, खूप फ्रेश वाटत होतं मला तसं तर. आणि बाहेर फुलं वगैरे आणायला गेली पहाटे पहाटे, खूप छान वाटलं, खूप छान, खूप फ्रेश वाटत होतं एकदम. असं वाटत नव्हतं मला सकाळी 10 वाजेपर्यंत नाही वाटलं मला काही, 10 वाजेपर्यंत खूप फ्रेश वाटलं. नंतर 10 नंतर थोडंसं भारी. चला मग नंतर मी देवपूजा आटपून घेतली आणि देवपूजा आटपल्यानंतर तुळशीजवळ पण दिवा वगैरे अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि तुळशीची पण पूजा वगैरे करून मग यांना जायचं होतं, तर यांची पण अक्षवन करून यांना पण बेलपत्र वाहून घेतलं. आणि मग हे रेडी झाले खूप छान असे आंघोळ वगैरे फ्रेश होऊन. आणि नंतर यांना मी काही नाही टिक्का वगैरे लावला. आणि बेलाचं पान, जसं की मी तुम्हाला सांगितलं, आमच्याकडे परंपरा आहे बेलाचं पान वाहण्याची, तर तेही वाहून घेतलं. आणि आमच्याकडे पेढा चारला मी त्यांना. आणि काही नाही, खूप छान अशी पाया वगैरे पडली त्यांच्या आणि त्यांनी मस्त आशीर्वाद दिला मला. आणि त्यांना खूप वेगळं वाटत होतं, कारण या अवतारात मला त्यांनी फर्स्ट टाईम बघितलं होतं एवढा पहाटे उठून देवपूजा वगैरे करताना. आणि ते खूप हसत होते, खूप हसत होते, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, <laughs> खूप हसत होते ते. आणि अशा प्रकारे माझा पहिला श्रावण सोमवार घडला आणि खूप छान वाटलं मला. आणि असेच माझे पाचही यावर्षी 5 श्रावण सोमवार आहेत ते घडो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला पुढच्या पण वेळेत जर व्हिडिओ शूट करता आला तर नक्की करेल, असाच तुमच्या भेटीला आणेल व्हिडिओ. आणि नंतर मग त्यांची अक्षवन वगैरे झाल्यानंतर ते ऑफिसला निघून गेले आणि मग माझा उपवास सुरू झाला दिवसभर.
खूप पहाटे उठली होती तर खूप लवकर मला भूक लागली. तर आम्ही केली आहे लौकीची उसळ. लौकीची उसळ म्हणजे जो आपला दुधी भोपळा असतो त्याची उसळ केलेली आहे. साबुदाण्याची उसळ सारखीच असते सेम आणि टेस्ट पण तशीच लागते. आणि खूप जण मी बघितले की लौकीची उसळ खातात उपवासाला, कारण लौकी जी आहे, जी दुधी आहे ती एक फळ आहे म्हणून ते चालते उपवासाला. आणि साबुदाणा हा पचायला खूप हार्ड असतो आणि म्हणून मग मी लौकीचीच उसळ केली. मलाही पर्सनली खूप आवडते लौकीची उसळ आणि राम पण इकडे लौकीची उसळच खात आहे, म्हणून आम्ही लौकीची उसळच केली. खूप टेस्टी लागते आणि खूप पचायला पण हलकी असते आणि त्रास नाही होत साबुदाण्याच्या उसळसारखा. खूप टेस्टी लागते आणि तुम्ही करून बघा. माझे जण झाले तर कधी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. आणि मी तुम्हाला 100% सांगते, साबुदाण्याची उसळ आणि लौकीची उसळ सेम लागते, सेम टेस्ट. तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही याची टेस्ट वेगळी असेल किंवा काही, तर टेस्ट सेम आहे, तुम्ही खाऊ शकता. दिवस खूप छान गेलेला आहे आणि माझा पहिला श्रावण सोमवार म्हणू शकतो आपण याला, कारण की माहिती आहे का मागच्या वर्षी पण श्रावण पडला होता, पण त्याच्यामध्ये माहिती आहे का मी प्रेग्नेंट होती. तर मला खूप जणांनी म्हणजे माझ्या सासूंनी, सासूबाईंनी, आईंनी वगैरे सगळ्यांनी, माझ्या आईनं वगैरे सगळ्यांनी म्हटलं होतं की तू सोमवार पकडू नको, पकडू नको. तर मी पकडलं नव्हतं आणि मला 7वा महिना चालू होता, तर माझ्याच्याने झाला नव्हता म्हणा आणि मग केलाच नव्हता मागच्या वर्षी. आणि हे आहे पिल्लूचे टाळ, हे तिच्या आजोबांनी म्हणजे माझ्या सासरेंनी पाठवलेले आहेत हे टाळ तिच्यासाठी. खूप छान आहेत. पण पहिल्याच दिवशी आणल्यानंतर तिचे बाबा आले होते ना, तेव्हा आणल्यानंतर तिने पायाला मारून घेतलं होतं आणि एवढा मोठा पाय लाल लाल करून घेतला होता आणि खूप कर्कश रडत होती. एक पार्सल आलेलं आहे आज, यांनी बोलावलं, मी नाही बोलावलं. आणि हे शर्ट्स आलेलं आहे आणि हे सेम शर्ट मी यांना लग्नाआधी बोलवून दिलं होतं आणि यांनी कम्प्लिटली 1-1.5 वर्ष घातलं. आणि हे जे शर्ट आलेलं आहे हे खूपच छोटं आलेलं आहे, बहुतेक त्यांना होणार नाही, आता ते ट्राय करतील. सेम शर्ट म्हणजे सेम कापड, same colour, same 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 सगळं सेम बोलावलं होतं मी आणि त्यांना ते खूप आवडलं होतं, तेव्हा त्यांनी घातलं होतं. पण त्यांना आता परत तशी घालायची इच्छा झाली असेल बहुतेक, तर त्यांनी बोलावलं. तर अशा प्रकारे आहे. आणि सकाळी दुपारी आम्ही, सकाळी तर मी तुम्हाला दाखवलंच, मी दुधीची उसळ केली होती, दुपारी साबुदाणा वडे केले होते.
आणि काही उपवास माझ्याच्याने होत नाही, पण तरी ट्राय केलं तर छान झालं. आजचा दिवस खूप छान गेला. आणि बस, आता मला सगळेजण म्हणत आहेत की तू जेवण करून घे, जेवण करून घे. तर बघते आता जेवण करून घेते. छान स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर हाच होता आजचा माझा पहिला श्रावण सोमवार. भरपूर व्हिडिओ एडिटिंगचे बाकी आहेत, कधी करावं तोच प्रश्न बाकी आहे. ब्लॉग काढणं सुरूले सुरू आहे, पण एडिटिंगचा काही पत्ता नाही. मला तुम्ही आणखी एक गोष्ट सांगा की तुम्हाला मिनी ब्लॉग जास्त बघायला आवडेल की मोठे ब्लॉग जास्त बघायला आवडेल, हे फक्त कमेंट्स करून कळवा. बाकी खूप मजेत आहे सगळं. तुम्ही पण आपल्या घराकडे, आरोग्याकडे लक्ष द्या. हाच होता आपला आजचा blog. Thank you, thanks for watching.